नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. भुवनेश्वर गोशाळा, विजयनगर, वैतागवाडी, तालुका जिल्हा बीड. बीड जिल्ह्यामध्ये आपली भुवनेश्वर गोशाळा आहे आणि आज आपल्या भुवनेश्वर गोशाळेला भेट देण्यासाठी गोपाल परिवार संघाचे धनंजय गोपालदासजी महाराज यांनी आपल्या भुवनेश्वर गोशाळेला भेट दिलेली आहे. आजच्या या व्हिडिओमधून आपण महाराजजीकडून आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार गोमातेची सेवा कशी करायची, आज गोमाता रस्त्यावर का फिरते, संपूर्ण गोमातेविषयी आज आपण आजच्या या व्हिडिओमधून महाराजजीकडून संपूर्ण माहिती घेऊ. नमस्कार महाराजजी.
नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना जय गोमाता, जय गोपाल. सर्वप्रथम सगळ्यांना जय गोमाता, जय गोपाल.
आता सध्या आपण पाहतोय की सध्या महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण भारत देशामध्ये गोमाता रस्त्यावर यावी ही परिस्थिती नेमकी कोणी निर्माण केली?
सर्वप्रथम जर विचार जर केला तर गोमाता रस्त्यावर येण्याचं कारण म्हणजे समजात मोठं कारण म्हणजे शेतकरी. कारण की आज शेतकरी गोमातेला घरी ठेवत नाही, तिचा सांभाळ करीत नाही आहे. आता याच्याकडे गोमातेकडे आज शेतकरी फक्त दूध या लोभानेच पाहतो आणि दूध या लोभाने पाहिल्यामुळं गोमाता आज नसल संवर्धन नसल्यामुळं <coughs> क्रॉस ब्रीडमध्ये गेल्यामुळं गोमाता दूध देत नाही जादा, त्याच्यामुळे आज शेतकरी त्यांना रस्त्यावर सोडित आहे. जेणेकरून जे नंदी आहेत, आज ट्रॅक्टरनी शेती केली जाते, त्याच्यामुळं नंदी बाबा सकट कापण्यासाठी सगळं जात आहेत. आणि ही जर परिस्थिती अशीच जर चालू राहिली तर एक दिवस संपूर्ण भारतामधून गोवंश संपल्या जाईल.
पण महाराजजी, आता सध्या सगळीकडं जास्तीत जास्त शेतकरी झालं जर्सी गाईची सेवा करतात, जर्सी गाईचा सांभाळ करतात. मग पुढं जर भविष्यात जर्सी गाई अशाच प्रकारे सांभाळण्यात आली महाराष्ट्रात, भारत देशात, जर्सी गाईकडे आता सध्या आपण तर पाहताय, सर्वजण पाहतो की सध्या जर्सी गाईकडे एक उत्पादनाचा सर्वात मोठा व्यवसाय म्हणून जर्सी गाईची सांभाळ केला जातोय. जी देशी गाय आहे, जी आपली कपिला गोमाता, देशी गोमाता आहे, हिचं दूध आपल्या शरीरासाठी किती पौष्टिक आहे. आता जे लोकांची सध्याची शरीरयष्टी आहे, सध्या जी कुपोषितपणा आहे, सध्या जी कॅन्सर सारखे संपूर्ण जे अटॅकचं प्रमाण, रोगराई, हे नेमकं कशामुळे होतंय आणि जर्सी गाईच्या दुधामुळं भविष्यात काही रोगराई पसरू शकतोय का? हे सामान्य माणसासाठी धोकादायक आहे का?
तर तसं जर पाहिलं तर जर्सी गाई ही गाई नाही आहे, ही गाईसारखा दिसणारा हा एक वर्णसंकर पशु आहे. जर आपण वास्तविक जर जर्सी गाईच्या दुधाचा जर आज विचार केला तर त्याला दूध सकट म्हणता येत नाही, फक्त दुधासारखा दिसणारा हा पदार्थ आहे. आणि ही जर परिस्थिती आहारामध्ये आज महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण भारतभरामध्ये या जर्सींच्या दुधाचं प्रमाण एवढं आहारामध्ये आलेलं आहे की हे आहारामध्ये आल्यालं याच्या कारणामुळे प्रत्येक आजार म्हणजे एवढे आजार आता भयानक आजार येणार आहेत. आता कॅन्सरसारखा आजार जर गाईचं तुम्ही या जर्सीचं जर तुम्ही दूध 12 ते 15 वर्ष जर आहारामध्ये ठेवलं तर तुम्हाला कॅन्सर
म्हणजे दैनंदिन आपण रोज चहासाठी जर रेग्युलर दूध खाल्लं जर्सी गाईचं तर पुढे चालून भविष्यात 15-10 वर्षांनी,
12 ते 12 वर्षाच्या नंतर तुम्हाला कॅन्सर होणार. 4-5 वर्ष खाल्ल्याच्या नंतर त्या दुधाने तुम्हाला बीपी, साखर अशा असंख्य आजार ह्या दुधामुळे जडतात.
म्हणजे आता सध्या रोगराई वाढण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे जर्सी गाईचं दूध आहे. कारण आपण पूर्वीची संख्या पहा, कॅन्सरची, अटॅकचं प्रमाण पहा, पूर्वी कसं होतं आणि आता कसं झालेलं आहे. कारण भारत देशातील 90% जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण आज आपल्या भारत देशात 90% माणूस चहा पितोय आणि सध्या जे मार्केटमध्ये आपल्याला मिठाई, पेढे, बर्फी, दूध पिशवीतून मिळणारं दूध, संपूर्ण जे पदार्थ आहेत हे संपूर्ण पदार्थ हे जर्सी गाईच्या दुधापासूनच बनवले जातात.
आता याचा जर वास्तविक जर पाहिलं आपण तर शास्त्रानुसार जर पाहिलं तर त्या पूर्वीच्या काळामध्ये भगवान श्रीकृष्णांना जहर पाजण्यासाठी आलती ती पुतना, आणि आज या कलियुगामध्ये हिला पुतना म्हणलं तरी काही हरकत नाहीये. कारण की हिचं दूध खाल्ल्यामुळे आज इतके असंख्य आजार येत आहेत की कल्पनाही करू शकत नाही.
अगदी बरोबर आहे महाराज.
आणि भविष्यामध्ये हिचं दूध जर आहारामध्ये राहिलं तर
म्हणजे आता सध्या चालू आहे तसंच जर राहिलं.
येणारी पिढी नपुंसक बनल्याशिवाय राहणार नाही. का तर हिला जेवढं जर्सी गाईचं दूध जे आहे एवढं जे कारणीभूत आहे तेवढंच आजची केमिकलयुक्त शेतीही आहे.
आणि अजून माझ्या मनात एक प्रश्न आहे तुमच्याकडं की जर्सी गाईचं आता आपण सध्या आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार सत्यनारायणाची आपण पूजा करतो, वेगवेगळे हवन पूजा करतो, त्यामध्ये सुद्धा आता जे तूप जे वापरलं जातंय, कारण आपण आता कुठंही साधारण एखाद्या दुकानामध्ये गेलो तर सिटीमध्ये तूप द्या म्हटलं तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या कंपन्याचे वेगवेगळ्या नावाचे तूप मिळतात. मग ते संपूर्ण जर्सी गाईच्या दुधापासूनच सध्या बनते. कारण आज आपण मार्केटमध्ये पाहायला गेलो तर अगदी 400 ते 500 रुपये प्रति किलो पासून तूप आहे. मग हे तूप काही ओरिजिनल 100% आपल्या गावरान गोमातेचं असू शकत नाही. आणि आपण काय करतो महाराजजी, तेच तूप घेतो आणि आपल्या पूजेमध्ये आपल्या देवाला प्रसाद म्हणून तेच पेढे अर्पण करतो.
तुपाबद्दल जर <coughs>
मग जर आपण अशा प्रकारे ह्या पदार्थापासून जी देवाला अर्पण करतो, हवनमध्ये त्याची आहुती देतो, मग ही जर अशा प्रकारे या दुधाचं यापासून बनलेल्या तुपाची जर आहुती देवाला आपण अर्पण केली तर ती खरंच आपल्या देवतेपर्यंत पोहोचेल का?
आज जर वास्तविक जर पाहिलं तर बारकाईनं जर विचार केला तर जी 400 रुपये त्या 300 रुपये 500 रुपये किलोप्रमाणे जे तूप येतं, इथं जर्श्या गाईचंही तूप नाही. हे जे तूप येतंय आज मार्केटमध्ये जे काही तूप आहेत हे सगळे चरबीपासून बनवलेले आहेत. आता जिथं गायींची कत्तल केली जाते त्या चरबी काढली जाते, त्या चरबीपासून जे तूप तयार होतंय आणि त्याच्यामध्ये जर्सीचं तूप मिक्स होऊन पुढं बाजारामध्ये येतंय.
हां
तर ह्या तुपामुळे अटॅक सारखे भयंकर आजार ही ह्या तुपामुळे उत्पन्न झालेले आहेत.
हां
आणि राहतो विषय म्हणजे होम हवनचा.
हां
जर होम हवन जर करायचं असेल तर शास्त्र डायरेक्ट सांगतात की कपिला गोमातेचं दही दूध तूप याच्याशिवाय दुसरी कोणतीही वस्तू हवनमध्ये चालत नाही. का तर देशी गोमातेचं तूप सोडता हवनमध्ये तूप दुसरं वापरूही नाही आणि वापरलं तरी ती देवतांना
म्हणजे वापरणाऱ्या ब्राह्मणाला सुद्धा त्याचा दोष आहे म्हणायचं.
वापरणाऱ्या सर्वांना दोष आहे. ब्राह्मणाला दोष आहे, जे हवन करण्याला बसलेले आहेत त्या सर्वांना दोष आहे. का तर तूप हे ओरिजिनल राहिलेलं नाही. का तर देशी गोमातेच्या तुपाने जर तुम्ही हवन केला तर आपल्या सर्व देवी देवतांपर्यंत ही आहुती पोहोचली जाते. म्हशी जर्शीचं किंवा हे चरबीचं जर तूप तुम्ही हवनमध्ये वापरलं तर ही राक्षसांना आहुती दिली जाते.
आहुती दिले.
आणि राक्षसांना आहुती दिल्याचे परिणाम हे आहेत की कलियुगामध्ये हे भयंकर आजार, कलियुगामध्ये माणसाची झालेली बुद्धी म्हणजे हळूहळू आता पूर्ण चेंज होत चाललेली आहे.
म्हणजे हा
कसं आहे की भगवान श्रीकृष्णांनी श्रीमद भगवद्गीतेमध्ये सगळं सांगितलेलं आहे की अर्जुनाला उद्देशून की हे अर्जुन, मनुष्य जसं अन्न खातो तसंच आज तन आणि मन बनतं.
हा
आज काय झालंय की केमिकलयुक्त शेतीचं अन्न, त्या जर्सी गाईचं दूध, म्हशीचं दूध, ह्या दुधामुळे माणसाची मानसिकता एकदम बदलत चाललेली आहे. आज त्यांचे आचार विचार पूर्ण बदलल्यामुळे येणारा काळ तर एवढा भयानक येईल की आज 20-20, 22-22 वर्षांच्या मुलांना अटॅक येत आहे. आणि हे जर परिस्थिती राहिली तर पुढे 5-5, 10-10 वर्षांच्या मुलांनाही अटॅक येऊ शकतात.
काही प्रश्नच नाही त्यात. कारण आज आपण सगळीकडे पाहतोय की जर्सी गाईच्या दुधाच्या पदार्थाशिवाय, जर्सी गाईच्या दुधाशिवाय आणि पदार्थाशिवाय आपल्याला मार्केटमध्ये सगळीकडे संपूर्ण भारत देशात दुसरं काय पाहायलाच मिळत नाही. महाराजजी, जर आपल्याला आता आपली देशी गायची तुम्ही काय दुर्दैवी अवस्था आता सध्या पाहताय गावरान गोमातेची, सध्या गोमाता रस्त्यावर फिरते, धक्के खाते. मग ही गोमातेची परिस्थिती जर आपल्याला गोमातेचा सांभाळ करायचा असला, गोमातेला आपल्याला सुखरूप करायचं असेल तर यासाठी सगळ्यांना काय करावं लागेल?
तर तसं जर पाहिलं तर पूर्वीच्या काळामध्ये आपले पूर्वज ज्यावेळेस आपल्या रानामध्ये जे काही धान्य करत होते, वरचं जे धान्य येत होतं ते आपल्यासाठी येत होतं, खालचं जे राहत होतं ते भगवती गोमातेसाठी राहत होतं. त्याच्यानंतर हा चारा पूर्वीच्या काळामध्ये विकला जात नव्हता. आज चारा विकल्यामुळं गोशाळेंवरती चाऱ्याची आज भयानक संकट आहे.
कारण आपल्या
आणि दुसरा विषय काय झाला की पूर्वीच्या काळी रानं म्हणजे पडीक जादा असायचे, गायींना चारण्यासाठी जागा जादा असायच्या. आज गोचरभूमी राहिल्या नाहीत का तर काही सरकारने हडपल्यात, काही शेतकऱ्यांनी हडपल्यात, त्याच्यामुळे गोचरभूमी राहिली नाही. गोचरभूमी न राहिल्यामुळे गोमाता आज सडकावर आलेली आहे. आणि ही जर परिस्थिती राहिली, भविष्यातून जर गोमाता संपली तर ह्या जगामध्ये कोणीच जिवंत राहू शकत नाही.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे महाराजजी. आता मी सुद्धा माझ्या कीर्तनाच्या प्रवचनातून बऱ्याच माझ्या व्हिडिओ मधून सांगत असतो की जर आपण सध्या आपली जी ही भुवनेश्वर गोशाळा आहे ही आपल्या श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थांमार्फत चालवली जाते. आलेल्या भाविक भक्तांच्या दानातून, कीर्तनातून, प्रवचनातून या गोमातेचा सांभाळ केला जातो. माझं हे एक मत आहे, जर आता संपूर्ण भारत देशामध्ये आपल्याला मोजता येणार नाहीत एवढे देवस्थान आहेत, जर प्रत्येक देवस्थानाने संकल्प करून आपली प्रत्येक देवस्थानाची, आता आपण पाहिलं तर शिर्डी साईबाबाचं शिर्डीचं देवस्थान असेल, बालाजीचं असेल, तिरुपती बालाजी, अशा प्रकारचे मोठमोठे संस्थान आहेत.
हो.
पंढरपूरचं विठ्ठल रुक्मिणी देवस्थान असेल, आळंदीचं, असे संपूर्ण वारकरी संप्रदायाचे असतील, असे वेगवेगळे मोठमोठे संस्थान आहेत. आज आपण पाहतोय की संपूर्ण भारत देशामध्ये किती मोठे संस्थान आहेत आणि त्या ठिकाणं जर सामान्य माणूस गेला तर त्या ठिकाणी दान दक्षिणाशिवाय परत येतच नाही. जर प्रत्येक संस्थानाने आपली एक स्वतःची स्वतंत्र गोशाळा जर निर्माण केली आणि त्या ठिकाणी रस्त्यावर फिरणाऱ्या गोमातेचं संगोपन केलं तर ही संख्या कमी होऊ शकते, असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं यावर?
आज जर वास्तविक जर पाहिलं तर मी तर स्पष्टपणे बोलतो की मंदिरामध्ये देवही राहिलेला नाही. याचं समजात मोठं कारण की मंदिरामध्ये देव तुम्ही जो दिवा लावता, पंचारती लावता, आज म्हशी जर्शीचं तूप वाहताय तिथं लावताय त्यांनी, तर आज शास्त्र डायरेक्ट सांगतायत की कपिला गोमातेचं दहीदूध तूप कोणत्याही मंदिरामध्ये याची दिवाबत्ती झाली पाहिजे. आपले भगवान गोवरती राहिले पाहिजेत. आपली बुद्धी शुद्ध राहण्यासाठी आपण बी मानवानं सकट गोवरती राहणं गरजेचं आहे. आणि जर ही परिस्थिती जर नाही बदलली तर येणाऱ्या काळामध्ये तर भविष्य तर आपला अंधारामध्ये आहेच, पण भविष्यामध्ये हे मठ मंदिरं सकट आता उद्ध्वस्त व्हायला टाइम लागणार नाही. का तर आज विरान पडायला लागलेत. काही मंदिरं असे आहेत की तिथं पूजासाठीही कुणी नाही आहे. पण जर तिथं जर गोशाळा जर झाली तर चार लोक तिथं आवडीने येतील आणि गोमातेच्या सानिध्यामध्ये त्या मंदिराचा परत एक नवीन विस्तार चालू होईल.
पुजारी सुद्धा नाही. महाराज, आता संपूर्ण भारत देशातील जर संपूर्ण संस्थानाने हा संकल्प केला, सगळीकडे जर त्यांच्या संकल्पनानुसार प्रत्येक आपल्या मानधनानुसार आपल्या त्या ठिकाणी जमा होणाऱ्या दान दक्षिणेनुसार जर प्रत्येकानं गोमातेचा सांभाळ केला तर ही रस्त्यावर फिरणारी गोमाता कुठल्या तरी छत्रछायेखाली राहील असं सर्वांनाच वाटतंय. आपल्या देखील सर्वांना या विषयावर काय वाटतंय हे देखील सर्वांनी नक्की कळवा. आता एवढ्या आपण संपूर्ण भारत देशामध्ये सध्या आता जेवढ्या गोशाळा सुरू आहेत, जेवढ्या गोशाळेमध्ये गोमातेचं पालन पोषण सुरू आहे, बऱ्याच गोशाळा हे पालन पोषण हे स्वतःच्याच खर्चाच्या माध्यमातून करत आहे. कारण सरकारच्या जर आपण भरोशावर गोशाळा चालवायचा विचार केला तर सरकारच्या भरोश्यावर गोशाळा चालू शकत नाही. आपण जर मारवाडी समाज पाहिला, जैन समाज पाहिला, हे त्यांच्या समाजामध्ये एवढं गोशाळेला दान का देतात?
तर याचं वास्तविक जर कारण खरं जर पाहिलं आपण तर ते जे काही समाज आहेत त्यांना दान कुठं द्यायचं, योग्य दान कुठं उचित राहील हे त्यांना समजलेल्या कारणामुळे आता भगवती गोमातेला तुम्ही 1 रुपया जरी दान केला तरी ती कोणत्या ना कोणत्या रूपानं तुम्हाला 10 रुपये माघारी पाठवल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे हे जे समाज काही जे आहेत ज्यांना गोमातेची खरी महिमा कळालेली आहे ते सर्वजण फक्त गोमातेसाठी दान करतायत, गोशाळेंना दान करतायत. पण आता परिस्थिती अशी की आपल्या हिंदू समाजामध्ये अशी परिस्थिती वास्तविक जर पाहिलं तर दान करण्याची कॅपॅसिटी म्हणजे दान करण्याची वृत्ती आज एकदम कमी राहिलेली आहे. माझं तर म्हणणं एकच आहे सर्वांना की सकल प्राणी मात्रांनी गोमातेसाठी दान देणं आज गरजेचं आहे. गोमाता जर वाचली नाही तर या विश्वामध्ये मनुष्य वाचू शकत नाही. आता जन्माला आल्यापासून मृत्यूच्या नंतर सर्व सुख देणारी भगवती गोमाता आहे. जर तुम्ही तुमच्या हाताने एका गोमातेची जर सेवा केली तर तुमची ह्या देहामधून डायरेक्ट मुक्ती होती. पण तुम्ही मंदिरामध्ये जर इकडं तिकडे इतरत्र जर दान केलं तर तुम्ही पुण्य कमवताल. पुण्य कमवल्याच्या नंतर तुम्हाला स्वर्गामध्ये जावं लागेल. पुण्य संपल्याच्या नंतर स्वर्गाहून परत तुम्हाला 84 लाख योनीच्या फेऱ्यामध्ये यावंच लागेल. पण जर तुम्ही स्वतःच्या हाताने गोमाता सांभाळली किंवा एका गोमातेच्या तुम्ही गोदमध्ये जाऊन गोशाळेमध्ये जर तिचा वार्षिक उत्पन्न म्हणजे वार्षिक तिला लागणारा खर्च, तिचा चाऱ्याचा खर्च, पाण्याचा खर्च, गोल्याचा खर्च, औषधाचा खर्च हा जर एका गोशाळेमध्ये जर दिला, ज्यांची काही व्यवस्था नाही आज गोमाता म्हणजे सिटीमध्ये राहतात, गोमाता सांभाळायला जागा नाही त्यांच्याकडे, तर त्यांच्यासाठी उत्तम पर्याय म्हणजे त्यांनी गोमातेच्या गोदमध्ये जाणं गरजेचं आहे.
हा, अगदी बरोबर आहे.
तर ह्या स्टेपने तुम्ही तुमच्या हाताने एका गोमातेची सेवा होऊ शकते आणि तुमची मुक्तीही होऊ शकते. आता पूर्ण विश्वाला सुख देणारी ती, आपण जर तिच्या गोदमध्ये गेलो तर आपल्याही पूर्ण जीवनभर आपल्याला सुख भेटल्याशिवाय राहणार नाही. आज मनुष्य प्रत्येक ठिकाणी सुख पाहतोय, सुख हे कुठंच नाही. तुम्हाला सुखाची जर प्राप्ती करायची असेल तर भगवती गोमातेच्या चरणाशिवाय तुम्हाला आल्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही.
कारण
ज्यावेळेस तुम्ही भगवती गोमातेच्या चरणावरती येतील त्यावेळेस तुम्हाला सर्व सुख 101% मिळेल.
महाराजींनी सांगितल्यानुसार जर आपण गोमातेच्या गोदीमध्ये जाऊन गोशाळेमध्ये त्या गोमातेचा चाऱ्याचा खर्च, संपूर्ण त्या गोमातेचं जर आपण स्वतः पालन पोषण करण्याचा खर्च दिला तरी सुद्धा आपल्याला गोमातेची सेवा केल्याचं पुण्य प्राप्त होते. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण पाहतो की आपले पूर्वज कसे होते, छत्रपती शिवाजी महाराज
आता पूर्वजांवरती जर सांगायचं जर झालं, बारकाईने जर विचार केला तर आपल्या पूर्वजांच्या प्रत्येकाच्या घरी 10 10 20 20 40 40 50 50 गायी होत्या आणि नुसत्या गायी नव्हत्या, वडिलो पारंपरिक पद्धत नव्हती. का तर जी खरं ज्ञान होतं हे आपल्या पूर्वजांकडे होते, आपल्याकडे काहीच ज्ञान नाही. आता पूर्वज आपल्या वडिलांपार्जित जसे गायी होते त्यांच्या घरी, ती समध्याच्या आधी घरामध्ये कुणी न जेवायच्या आधी दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या क्रमांकाची पोळी म्हणा किंवा भाकरी म्हणा एका ताटामध्ये घेऊन भगवती गोमातेला देत होती आणि तो तुमचा 33 कोटी देवांना भोग लागला जातो. आता गोमातेच्या शरीरामध्ये 33 कोटी देव आहेत, 68 करोड तीर्थ तिच्या चरणी. हा जर तुमचा 33 कोटी देवांना जर भोग लागला तर तुमचा हा महाभंडारा झाला. आणि तुम्ही जर ह्या पद्धतीने जर रोटी दिली तर तुमच्या घरामध्ये जादा दिवस नाही पण 1.25 महिन्याच्या नंतर घरामध्ये तुमच्या एकदम बदल घडून येतील. आणि आपले पूर्वज हे पहिल्यापासून म्हणजे आपली संस्कृतीच अशी होती की आधी भगवती गोमातेला नैवेद्य लागत होता, त्याच्यानंतरचे घरचे अन्नप्राशन करीत होती. आता जी भगवती गोमातेला म्हणजे तुमचा 33 कोटी देवांना प्रसाद लागल्याच्या नंतर जी तुमच्या घरामध्ये शिल्लक राहतो तो एकदम पवित्र प्रसाद. आणि जर पवित्र अन्न जर आपल्या पोटामध्ये गेलं, पवित्र प्रसाद जर आपल्यामध्ये गेला तर आपलं मनही पवित्र होणार आहे आणि तनही पवित्र होणार आहे. त्याच्यामुळे आपले जे पूर्वज होते ही पूर्ण गौ आधारित संस्कृती होती आपली. देशी गोमातेचंच खत रानामध्ये टाकत होते, त्याच्यापासूनच जे उत्पन्न होत होतं त्याच्यामध्ये एक वेगळीच ताकद होती, त्याची चव वेगळी होती.
आणि
पण
कारण आपले प्रत्येकाचे पूर्वज हे आपण सर्वच पाहतोय की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ असो, आपले पूर्वीचे राहण्याचे राजवाडे असो, घर असो, हे संपूर्ण पूर्वीचे गड कसे होते, त्या ठिकाणं एवढे दगड नेण्याची पूर्वी व्यवस्था नव्हती, त्या ठिकाणी त्यावेळेस क्रेन होते का, दगड होते का, एवढे मोठमोठे वाडे निर्मित करून ठेवलेत की आपण आता सुद्धा ते डोळ्यानं गड किल्ले पाहतोय. मग त्यावेळेस आपले प्रत्येकाचे पूर्वज गोमातेचं दूध खाऊन, गोमातेचं दही दूध तूप खाऊन असे दष्टपुष्ट होते की त्यांनी एवढी मोठी कामगिरी त्यावेळेस केलेली, एवढी शक्ती गोमातेच्या दुधात आहे. आणि महाराजजी, आता आपण पाहतो की गोमातेला आपल्याला गोमातेपासून जे शेण आहे, गोमूत्र आहे, अजून काही गोमातेपासून आयुर्वेदिक आपल्या शरीराला पालन पोषण मिळेल, आपल्या शरीरासाठी रोगराई दूर करण्यासाठी असे गोमातेचे कुठले पदार्थ आहेत, कुठलं त्यापासून काय निर्मिती होतं की त्यापासून आपण सुरक्षित होऊ शकतो. कारण आपण पाहतोय की गोमातेचं जे शेण आहे त्याचं जरी आपण संध्याकाळच्या वेळेस धूर केला तरी सुद्धा मच्छर मारतात. कारण आज आपण पाहतो की आपण गुड नाईट, फास्ट कार्ड अशा प्रकारचे वेगवेगळे प्रोडक्ट सध्या मार्केटमध्ये. मग आपले पूर्वज नेमकं काय करायचे?
आता बारीक जर विचार केला ह्या गोष्टीवरती तर पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येकाच्या घरी गाई होत्या, शेण गोमूत्र पडत होतं. शेण गोमूत्र पडल्यामुळं डासांची संख्या म्हणजे येतच नव्हती. आणि ज्या ठिकाणी येत होती तर त्यावेळेस आपल्या चुलीमध्ये धूर असायचा, म्हणजे त्याच्यामध्ये डायरेक्ट गौरी जाळली जात होती.
दूर असायचा चुलीवरच, कारण चुलीवरच स्वयंपाक होता पूर्वी.
पूर्ण सगळे स्वयंपाक चुलीवरती होते, गौरी जाळली होती. आणि त्यावेळेस आपली नाळ ही जमिनीशी जोडलेली होती आणि जोपर्यंत आपली नाळ जमिनीशी जोडलेली होती तोपर्यंत आपल्याला आजार बी नव्हते. जेव्हापासून आपली जमिनीची नाळ तुटली, म्हणजे गोमातेशी जोडलेली नाळ तुटली, जमिनीची नाळ तुटली, तेव्हापासून आपली म्हणजे पिढी दर पिढी हळूहळू हळूहळू आता कमकुवत होत चालली. वास्तविक जर पाहिलं तर भगवती गोमातेचे गोमूत्र एवढं चमत्कारी आहे. जर तुम्ही 7 पदरी सुती कापड जर केलं, त्याच्यातून 8 वेळेस जर गाळलं, सुती कापड आहे त्याला 7 पदरी करायचं, त्याच्यातून 8 वेळेस गाळायचं आणि प्रत्येक माणसानं सकाळच्या पारी 10 ml जरी घेतलं तरी त्यांचे 170 प्रकारचे आजार नीट होतात.
म्हणजे आपला सुती कपडा जो आपला, मग
जर तुम्ही गावरान गाईचं ताक सकाळी नेरी केल्याच्या नंतर म्हणजे जेवल्याच्या नंतर जर एक ग्लासभर जर तुम्ही ताक घेतलं तर तुमच्या शरीराची पूर्ण पाचनक्रिया एकदम सुरळीत चालते. आणि संध्याकाळी झोपायच्या आधी जेवण झाल्याच्या नंतर एक ग्लासभर दूध, त्याच्यात अर्धा चमचा देशी गोमातेचं तूप बिलोना पद्धतीने बनवलेलं, हे जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये जर ठेवलं,
आता तुम्ही जी पद्धती सांगितली बिलोना, ती नेमकी काय पद्धती?
बिलोना पद्धत म्हणजे आपली पूर्वीची पद्धत, गोमातेचं दूध काढायचं, गरम करायचं, त्याला माठामध्ये विरजण लावायचं, विरजण लावल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रवीने घुसळायचं, त्याच्यानंतर लोणी काढायचं आणि मग ते लोणी मडक्यामध्येच त्याला काढवायचं, म्हणजे ते तूप होतं. म्हणजे ही बिलोना पद्धत होती आपली. आणि या बिलोना पद्धतीने केलं तूप एवढं चमत्कारी आहे. जर आपल्याला आपल्या घशापासून वरचे कोणताही आजार असो, जर आपली मान पाठीमागे लटकून जर नाकामध्ये बिलोना पद्धतीने देशी गोमातेचं तूप जर 2-2 थेंब जर सोडले तर तुमचे गळ्यापासून वरचे सर्व आजार ते तूप एकदम निसंकोचपणे हळूहळू सर्व एकदम व्यवस्थित होऊन जातात.
म्हणजे एवढे वेगवेगळे प्रकारचे गोमातेच्या दुधापासून, गोमूत्रापासून एवढे फायदे आपल्या शरीरासाठी आहेत. हिंदू बांधवांना तुम्ही आज सुद्धा विचार करा की आपल्या पूर्वजांच्या वेळेस, आपल्या पूर्वीच्या काळामध्ये जास्त नाही, तुम्ही 2000च्या अगोदरचा काळ पहा, त्यावेळेस हे असे कॅन्सर, अटॅक अशा प्रकारचे रोग ऐकायला सुद्धा बऱ्यापैकी मिळत नव्हते. पण कारण पूर्वी लोक, कारण आपले पूर्वज जे होते ते गोमातेचंच दूध, गोमातेचंच पालन पोषण करत होते. त्या गोमातेच्या निवाऱ्यामध्ये, त्या गोमातेच्या वातावरणामध्ये राहत होते. त्यामुळं अशा प्रकारच्या कुठल्याही रोगाची त्यांना माहिती सुद्धा नव्हती आणि त्यावेळेस अशा प्रकारचे रोग सुद्धा नव्हते. आणि आपण आता पाहतोय, तुम्ही 2020चाच काळ पहा, त्यावेळेस कोरोनाचा काळ किती भयंकर होता, किती लोकांवर कोरोनाने किती वेगवेगळं.
आता कोरोनाच्या काळातला एकच प्रसंग सांगतो. मी स्वतः कोणताही मास्क वापरत नव्हतो, पॉझिटिव्ह माणसांमध्ये फिरत होतो. पण माझं सूत्र म्हणजे काही नियम असे होते की मी रोज ज्या पाण्याने आंघोळ करीत होतो त्या पाण्यामध्ये कमीत कमी मी 200 ते 250 ग्रॅम गोमूत्र टाकत होतो. 200 ते 250 ml गोमूत्र मी त्याच्यामध्ये टाकत होतो. रोज सकाळी कमीत कमी ह्या शरीरामध्ये 20 ml गोमूत्र रोज पेत होतो. पॉझिटिव्ह पेशंटमध्ये फिरलो, आपल्याला कोरोना शिवलेला नाही. आणि आज जर तसं वास्तविक जर पाहिलं तर तुम्ही गोमातेकडे फक्त दुधाच्या हिशोबानं पाहू नका. तिच्या म्हणजे गौरीपासून, म्हणजे गौरी म्हणजे गोमयपासून आणि गोमूत्रापासून एवढ्या आजारांवरचे आज अर्क तयार होत आहेत, गोमयपासून आज एवढ्या वस्तू तयार होत आहेत. जर तुम्ही पूर्ण जर विधी जर शिकून घेतली, पंचगव्य बाय प्रोडक्शनचं जर तुम्ही पूर्ण प्रशिक्षण जर घेतलं तर तुमची गोमाता फक्त त्या बाय प्रोडक्शनच्या केलेल्या जी काय तुम्हाला धनराशी याच्यावरही गोमाता जगू शकते. जरी ती गोमाता आपल्या जीवनामध्ये तुम्हाला एकही वाछड्याला तिने जन्म दिला नाही किंवा तुम्हाला दूधही दिलं नाही तरीही तुम्ही त्या गोमातेला पालू शकता.
आणि महाराजजी आपला विषय होता की कारण आपण पूर्वीचे जे बालक होते, लहान बालक होते, ते अतिशय तंदुरुस्त असायचे. पण आता काय काय वेळेस जर एखाद्या लहान बालकाची आई डॉक्टरकडे गेली, दवाखान्यामध्ये गेल्यानंतर जर काही महिलेला, काही माता माऊलीला जर दूध येत नसेल तर त्या ठिकाणी डॉक्टर सांगतात की तुम्ही देशी गोमातेचं दूध त्या लहान बालकाला पाजा. मग त्यावेळेस डॉक्टर फक्त देशी गोमातेचं दूध का सांगतात? त्या ठिकाणी म्हैशीचं, जर्सी गाईचं असं दूध का सांगत नाही?
आता बारीक जर विचार केला, शास्त्रानुसार जर आपण चाललो तर फक्त भगवती गोमाताच एकमेव अशी आहे की आपल्या आईच्या नंतर आपलं हे शरीर फक्त देशी गोमातेचं दूध सूट करू शकतं. त्याच्यामध्ये एक दूध देण्याची पद्धत आहे. तर तुम्ही डायरेक्ट देशी गोमातेचं दूध दिलं तर बाळ पचू शकणार नाही. जेवढं तुमचं दूध आहे त्याच्यामध्ये तितक्याच प्रमाणात तुम्ही पाणी मिसळून जर त्या बालकाला जर ते दूध दिलं तर त्याला काहीच त्रास होत नाही.
त्याच्यामुळं आणि इथून पुढच्या काळातही जो मनुष्य आपल्या आहारामध्ये दही, दूध, तुपाचा जादा आहारामध्ये समावेश ठेवील तोच येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये तो एकदम निरोगी राहील. पण जे म्हशीचे जर्सीचे तुप खातील यांना तर असंख्य आजार जडणार आहे.
जर प्रत्येक हिंदू बांधवानं जर आपल्या घरामध्ये एका गोमातेचं देखील पालन पोषण केलं तरी सुद्धा तुमचं घर, संपूर्ण परिवार रोगराईपासून दूर होईल.
आता व्हिडिओच्या शेवटी मी फक्त एकच गोष्ट सांगत, जर मनुष्याने आपल्या जीवनामध्ये महाभारतामधील एका श्लोकाचं जर अनुसरण केलं तर जिंदगीत सुख शांती मिळेल आणि काहीच कमी पडू शकत नाही. 24 अवतारांपैकी एक अवतार आहेत वेदव्यासजी आणि प्रथम पूजनीय गणेशजी भगवानांना सर्व पुजतात. आता वेदव्यासजींनी सांगितलेलं आहे महाभारत ग्रंथ आणि गणेशजी भगवानांनी लिहिलेला आहे.
महाभारत ग्रंथामध्ये.
त्याच्यामुळे महाभारताच्या अनुशासन पर्वाच्या दान धर्म पर्वामध्ये लिहिलेला आहे. 69व्या अध्यायाचा 7वा श्लोक आहे, मातर सर्व भूतानाम गाव सर्व सुखप्रदा. ही भगवती गोमाता संपूर्ण प्राणी मात्राला आणि संपूर्ण विश्वाला सुख देणारी आहे. जर आपण तिची आई मानून जर सेवा केली तर आपल्याला सकट ते एकाही दुःखामध्ये ठेवणार नाही. आता भगवती गोमाता एकमेव ठिकाण असं आहे, तुम्ही मंदिरामध्ये जा, तिथं माठा द्या का तुम्ही नवस बोला, तुमचा पूर्ण होऊ शकत नाही. पण भगवती गोमातेची आई मानून सेवा करा, तिच्या कानामध्ये बोला, तुमच्या सकल इच्छा पूर्ण करणारी ती आहे. का तर ती साक्षात कामधेनू आहे.
हिंदू बांधवांनो, अशा प्रकारे आपल्या गोमातेचं एवढं मोठं महत्व आहे. अशा प्रकारच्या आपल्या गोमातेच्या महत्वाची संपूर्ण माहिती आपण धनंजय गोपालदासजी महाराजांकडून समजूनच घेतलेली आहे. पण जर आपली ही भुवनेश्वर गोशाळा बीड जिल्ह्यामध्ये आहे, कधी जर बीड जिल्ह्यामध्ये आलात तर आपल्या भुवनेश्वर गोशाळेला आवर्जून भेट द्या. हिंदू बांधवांनो, सतत आपल्या भुवनेश्वर गोशाळेवर तुम्ही आपल्या या संपूर्ण गोसेवेची, कत्तलीपासून वाचवलेल्या गोवंशाची संपूर्ण माहिती आपण आपल्या या भुवनेश्वर गोशाळेच्या यूट्यूब चॅनलवर पाहतच आहात. अनेक व्यक्तींपर्यंत देखील आपल्या गोशाळेचं हे यूट्यूब चॅनल शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्याकरता, आपल्या गोशाळेची संपूर्ण माहिती सतत पाहण्याकरता आपल्या या भुवनेश्वर गोशाळेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र.
जय गोमाता, जय गोपाल.